दोन लोकांना भेटलो. एकदा इथं गेलो होतो मी मालवण, तर तिथं लग्न केलं. तर त्याच्यानंतर एक आठवडाभरात मला परत जाणवलं की त्या पोरीने स्वतःहून मला फोन केला. मला म्हटली भेटायचं. त्याच्यानंतर भेटलो पण आम्ही. अं, त्याच्यानंतर तिने मला सांगितलं की तुला मोबाईल घ्यायची इच्छा आहे खूप टायमापासून, तर मी तुला पैसे देतो, तू मोबाईल घे. तर मला पन्नास हजार त्यांनी पाठवले पण होते. मी म्हटले बाकीचे तू वरचे टाक, माझ्याकडे मी आल्यावर मी तुला परत देईल. ते झालं. त्याच्यानंतर रिसेंटली गोव्याला ज्या वेळेला आम्ही गेलो, तर त्यावेळेलाही तिने तिला म्हणजे ती म्हटली की मी अर्धे माझे भरती, मनालीचे पण ती म्हटली की मी माझे अर्धे भरती. या सगळ्या गोष्टी झाल्या. झालं असं नाही की मनालीपर्यंत तिच्या घरच्यांनाही माहीत नव्हतं की ती माझ्याबरोबर आहे. मनालीमध्ये काय झालं, एक व्हिडिओ कॉल तिने तिच्या आईला केला आणि त्याच्यात बोलता बोलता ती कुठेतरी बोलून गेली, अरे हे सॉल्व पार्थ पण घेतो.
अच्छा.
तर ते तिच्या आईने ऐकलं, तर त्यांना कळालं. तर मग तिने घरी आल्यावर विचारलं की पार्थ तुझ्याबरोबर होता. तर एक तुम्हाला सांगतो की घरच्यांनी तिच्या आईची मला इन्स्टाला रिक्वेस्ट आहे.
हं.
तिची आई मला व्हॉट्सअपला तिच्या आईचं स्टेटस दिसतात वगैरे ना, आणि अं, तिचे मला भेटत होतो इंस्टाला, पण आता अनफॉलो केल्यामुळे मला काय विचार करू नये. त्या पोरीने आतापर्यंत लग्न ठरल्यापासून कुठली एक पोस्ट टाकली नाही पोराबरोबर.
ओके.
काही कुठंच काय दाखवत नाही की आमचं ठरलंय वगैरे म्हणून.
ओके. आता ना मी तुम्हाला काय केलंय बघा, आपण जेव्हा मी जसं म्हटलं की सहा दिवस माइंड रीड केल्यानंतर माझ्याकडे डाटा आल्यानंतर पहिलं मला तुम्हाला प्रोटेक्शन द्यायला लागलं. ठीक आहे.
हम्म,
माझं काय म्हणणं आहे, ज्यांनी जे केलंय त्याच्याशी आपल्याला काही संबंध नाहीये.
बरोबर आहे.
ठीक आहे. आपण ह्या प्रोसिजरमध्ये काय केलंय, तुम्ही जेवढ्या मला गोष्टी पाठवल्यात त्यांचा आपण माइंड रीड केलंय. त्यांच्या डोक्यात ऍक्च्युली तुमच्याबद्दल काय चालू आहे तो डाटा समोर आल्यानंतर ह्या केसमध्ये काय असतं माहितीये, प्रोटेक्शन खूप महत्वाचं.
हम्म, हम्म.
आता इथून पुढे तुम्हाला काही हानी नाही होणार ह्याची मी गॅरंटी घेतली आहे इथे. आता कोणी काहीही करू देत, कोणी कुठूनही काहीही करू देत, तुम्हाला हानी नाही होणार.
ओके.
तुमचा जो काही लॉस होतोय, मग तो डिप्रेशनचा लॉस होतोय, मेंटल लॉस होतोय, फिजिकल लॉस होतोय, माइंड डायव्हर्ट होतोय, त्याचा इम्पॅक्ट जॉबवर पडतोय,
हां. राईट.
हे सगळं संपेल. पहिले हे संपलं ना मग आपण फ्रेश माइंडने तिकडे जाऊ. होऊ शकतं लग्न ठरलंच नाहीये तर मी जर ही गुड न्यूज दिली तुम्हाला तर
असं कसं होऊ शकतं? पण मी फोटोज वगैरे बघतो त्यांची बॅचलर पार्टी किंवा असल्या काही गोष्टी आहेत चालू, पण हे होऊ शकतं कारण ती पोस्टच टाकत नाहीये आणि बायोडाटा फिरतोय.
डिक्लेअर नाही केलं, बायोडाटा फिरतो. मी तेच बोलते ना, हे फक्त तुमचं माइंड डिस्टर्ब करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या.
फक्त माइंड डिस्टर्ब.
तुम्हाला एक सांगू का मॅम, मी आता हे तुम्हाला बोलतोय. तुम्ही जे बोलताय ना, माझ्या डोक्यात काय होतं, मला ज्या वेळेला चुकलं ना, तीन कंडिशन घातल्या होत्या. एक, फोटो मॅरेज करायचं आहे मला, तुझ्याकडे फ्लॅट नाही आहे आणि तुझं आणि हो अटॅच बाथरूम पाहिजे होतं त्या मुलीला मास्टर बेडरूमचं. तर त्यावेळेला माझ्याकडे नव्हतं, या तिन्ही गोष्टी नव्हत्या माझ्याकडे. आज आहे, तिन्ही आहे माझ्याकडे. मी अं, का मागं लागलो?